मला असं वाटतंय की मला ह्याच्यातून खूप ग्रो करायला मिळणार आहे, हे कॅरेक्टर करत असताना खूप शिकायला मिळणार आहे आणि ऑफकोर्स माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग पण आहे हे करणं. जी जेवढं पॉवरफुल कॅरेक्टर आहे ना शुभ्रा, अ, अशी खूप कमी कॅरेक्टर्स करायला मिळतात. तरी त्या घरात राहून आलेला प्रत्येक व्यक्ती, I feel आम्ही कुठेही भेटलो ना कधी तरी आमचा एक वेगळा कनेक्ट जमू शकतो. तसंच झालं आणि माझं आणि अक्षयचं सुद्धा.
हॅलो, मी अदिती, ITSMAJJAमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. abir gulal मालिका लवकरच तुमच्या भेटीला येते आणि याच मालिकेतली गोड अभिनेत्री माझ्यासोबत आहे, म्हणजेच गायत्री. कशी आहेस?
नमस्कार, अ, मी खूप मस्त आहे. I am very excited.
खूप छान दिसतीयस. हा नवीन लुक आणि शुभ्राचा नवीन लुक कसं वाटतंय या लुकमध्ये आणि शुभ्रा म्हणून कसं वाटतंय?
खरंच खूप अ, मस्त वाटतंय एक, अ, कारण अ, मी असा रोल कधी केलेला नाही आहे, असं हे कॅरेक्टर केलेलं नाही आहे. रादर मला अशा कपड्यांमध्ये ही अ, कोणी बघितलेलं नाही आहे ह्याच्या आधी ऑन स्क्रीन. त्याच्यामुळे I am very excited की कसं परसीव्ह करणार आहेत लोकं, त्यांना आवडणारे नाही आवडणारे, या सगळ्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे. आणि मला स्वतःला विचाराल तर मला फार मजा येते शुभ्रा हे कॅरेक्टर करताना. आपण म्हणतो ना ॲज अन ॲक्टर आपल्याला दरवेळेस काहीतरी नवीन आपण शोधत असतो. काम काम तर ठीकच आहे, पण काहीतरी ग्रो होईल असं आपण अ, करायला अ, शोधत असतो, वेगळं काहीतरी शोधत असतो. अ, तर मला असं वाटतंय की मला ह्याच्यातून खूप ग्रो करायला मिळणार आहे, हे कॅरेक्टर करत असताना खूप शिकायला मिळणार आहे आणि ऑफकोर्स माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग पण आहे हे करणं.
बरं, जेव्हा ऑडिशनसाठी कॉल आला किंवा एक नॉर्मली कॅरेक्टरसाठी कॉल आला तेव्हा ग्रे शेड करायचंय हे जेव्हा ऐकलंस तेव्हा काय वाटलं आणि जेव्हा सिलेक्शन झालं तेव्हा पहिल्यांदा फोन कोणाला केला?
सो मी ना अ, खूप काही इंटरव्ह्यूजमध्ये सुद्धा बोलली आहे ह्याच्या आधी पण की मला ग्रे शेड करायचं आहे, मला निगेटिव्ह करायचं आहे. तसं मी काही फ्रेंड्सला इकडे तिकडे पण मी बोलून ठेवलं होतं की मला करायचं आहे, प्लीज काही असेल तर मला नक्की सांगा. अ, आणि मग फायनली मला जेव्हा ह्याच्यासाठी फोन आला तेव्हा I got very excited. मग मी स्टोरी ऐकली आणि मग नाही म्हणायचा काही प्रश्नच नव्हता. सो खूपच कमाल आणि अ, जी जेवढं पॉवरफुल कॅरेक्टर आहे ना शुभ्रा, अ, अशी खूप कमी कॅरेक्टर्स करायला मिळतात. आणि I am very lucky की कलर्सनी, केदार सरांनी, सोजलनी आणि अ, सुगंधाताईंनी मला ही ऑपॉर्च्युनिटी दिली. आणि yes, I am super excited, I can't tell you.
बरं, फोन अ, कोणाला केला जेव्हा सिलेक्ट झालं असं कळलं, फोन कोणाला केला आणि काय किस्सा आहे?
Of course आईला केला सगळ्यात पहिल्यांदा फोन. कुठलंही काही झालं की सगळ्यात पहिल्यांदा मी आईलाच फोन करून सांगते. अ, वाईट झालं तरी चांगलं झालं तरी. सो मी सगळ्यात पहिल्यांदा आईला फोन करून सांगितलं की अ, मला आठवतंय की ओबरॉय मॉलमध्ये मी होते आणि मी आईला सांगितलं की असं असं झालंय. आई म्हणली वा वा मस्त, अ, तुझ्या मनासारखं होतंय. आणि ती पण खूप एक्साइट झाली. तिने लगेच स्वामींच्या समोर, अ, म्हणजे आमच्या घरी स्वामी समर्थांना खूप मानतात, अ, त्याच्यामुळे लगेच स्वामींसमोर साखर ठेवली तिने.
ही किती गोड मुवमेंट आहे आणि जेव्हा असं काही घडतं तेव्हा खरंच खूप छान वाटतं. बरं, शुभ्रा आणि गायत्री दोघी वेगवेगळे आहेत, पण ग्रे शेड करणं खूप कठीण आहे, सोपं आहे. पण एखादी कोणती अशी गोष्ट आहे की ग्रे शेड करताना मला ह्या गोष्टीकडे जरा जास्त लक्ष द्यावं लागलं किंवा इथे मी जास्त मेहनत घेतली?
सो खूप तू म्हणलीस तसं खूप फरक आहे शुभ्रात आणि माझ्यात. अ, पण ना आपण अशा व्यक्ती आपल्या आसपास अ, बघितलेल्या असतात. मे बी एवढ्या एक्सटेंटला नाही, अ, एवढ्या एक्झॅजरेटेड लेवलला नाही जितकं आपल्या डेली सोप्समध्ये असतं, पण कुठे ना कुठे आपण हे आपल्या आसपास बघितलेलं असतं. मे बी काही टक्के आपल्यातही असतात ग्रे शेडचे गुण. आपण कोणीच कम्प्लीट व्हाईट नसतो. सो जो आपल्यातला तो अ, काही पार्ट आहे ना, अ, म्हणजे माझ्यातला किंवा मी आसपास बघितलेला, तोच एक पुढे पुश करून त्याला आपण एक अ, शुभ्रामध्ये मोल्ड करावं असा एक मी विचार केला. सो येस, खूप चॅलेंजिंग आहे अ, शुभ्रा करणं माझ्यासाठी, कारण खरं तर मी ह्याच्या आधी असं काहीच केलेलं नाही आहे. बट I hope की आवडेल सगळ्यांना अ, मी जे कधी, किंवा नाही आवडणार, मला शिव्या पडतील. <laughs> सो येस, I hope असं होईल.
बरं, एकाच सिरियलमध्ये बिग बॉसचे दोन <laughs> स्पर्धक आहेत, त्यामुळे ते बॉन्डिंग कसं आहे? आणि जेव्हा कळलं की अक्षय सोबत आहे आणि अक्षय पण बिग बॉसच्या घरातून आलेला आहे, कसं वाटलं ते ऐकून?
खूपच भारी वाटलं, कारण बिग बॉस बिग बॉस आमच्या सगळ्यांचा ना एक वेगळा कनेक्ट असतो, की जरी आमचे सीझन्स वेगळे असले ना तरी त्या घरात राहून आलेला प्रत्येक व्यक्ती, I feel आम्ही कुठेही भेटलो ना कधी तरी आमचा एक वेगळा कनेक्ट जमू शकतो. तसंच झालं आणि माझं आणि अक्षयचं सुद्धा, की आम्ही पहिल्यांदा खूप, म्हणजे अजूनपर्यंत आम्ही दोनदा असं केलं की मी खूप गप्पा मारल्यात बिग बॉसबद्दल खूप, आणि अ, त्याच्या सीझनबद्दल, अ, त्याच्या सीझनमध्ये खरं खरं आतमध्ये जे ऑफकोर्स म्हणजे एक तास दाखवतात, उरलेल्या तासांमध्ये मग तुम्ही काय करायचात, आम्ही अशी मज्जा करायचो, आम्ही अंताक्षरी खेळायचो, तुम्ही काय करायचात, सो असं मग तुमच्या सीझनमध्ये तुम्ही हे भारी केलं, तुमच्या सीझनमध्ये तुम्ही हे भारी केलं. सो असे खूप अ, आमच्या अ, गप्पा झाल्यात आमच्या दोघांच्या.
सेटवर गॉसिप वगैरे हा प्रकार सुरू झालाय का? म्हणजे एक स्टार्टिंग असते ना, सुरू झालाय?
नाही नाही, अजून तरी नाही, कारण आत्ता आत्ताच आमचं अजून शूट सुरू झालंय, तर गॉसिप करण्यासारखं अजून कॉन्टेंट मिळाला नसेल कोणाला, तर त्याच्यामुळे गॉसिप चालू नाही झाले अजून सेटवरती थँकफुली, आणि असंच राहावं.
असंच राहणार आहे. बरं, मालिकेविषयी काय सांगशील? पुन्हा लीड रोल करायचा चान्स मिळतोय आणि एक ग्रे शेड आहे जी तुझी इच्छा होती ती पूर्ण झाली आहे, या सगळ्याबद्दलच काय सांगशील?
सो मी खूप खूप एक्सायटेड आहे आणि अ, आधीच्या जशा माझ्या कामांना तुम्ही प्रेम दिलेत आणि भरभरून मला सपोर्ट केला आहे, तसंच I am sure तुम्ही या आमच्या नवीन प्रोजेक्टला अबीर गुलालला, अ, जो कलर्स मराठीवरती दिसणार आहे सत्तावीस मेपासून रोज संध्याकाळी साडेआठ वाजता, I am sure तुम्ही या प्रोजेक्टला सुद्धा तितकाच सपोर्ट द्याल, तितकंच प्रेम कराल शुभ्रावरती आणि आमच्या अख्ख्या टीमवरती, श्रीवरती, अगस्त्यवरती आणि आमची अख्खी जी सगळी कास्ट आहे आमच्या सगळ्यांवरती.
अबीर गुलालबद्दल सांगायचं झालं तर दोन मुलींची नशीबं एकमेकां एकमेकींमध्ये गुंतलेली आहेत आणि तो गुंता सुटतो का, त्या तो गुंता अजून वाढतो का, काय होतं, अ, हे फाइंड आउट करण्यासाठी तुम्हाला abir gulal नक्की बघावं लागेल.
नक्कीच बघणार आहेत आणि पुन्हा तू आली आहेस त्यामुळे नक्की लोकांना बघावंच लागेल. So thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.